Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा न्यायालय लिपिक तसेच शिपाई या पदासाठी आपण महत्त्वाचे व्हिडिओज बनवत आहोत. त्यामधील आज आपण मराठी व्याकरण पाहणार आहोत. ह्यामध्ये आपण महत्त्वाच्या काही प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. तसेच जिल्हा न्यायालयाची सध्याची अपडेट तुम्हाला द्यावयाची झाल्यास लवकरच पुढील काही दिवसामध्ये संपूर्ण वेळापत्रक तुम्हाला येऊन जाईल. सर्वांनी आपल्या चॅनलवर अपडेट राहत चला. आपण प्रत्येक ऑथेंटिक अपडेट चॅनलवर देत असतो. चला तर मग आजचा आपण मराठी व्याकरणामधील पहिला प्रश्न पाहूया. तो काम करतो या वाक्याचे स्त्रीलिंगी वाक्य कोणते आहे? तर आहे ती काम करते. पुढील प्रश्न, हा नदीचा फार मोठा प्रवाह आहे. वाक्यार्थाला बाधा न आणता वाक्याचे उद्गारार्थी वाक्य शोधा. यामध्ये उद्गारार्थी वाक्य हे तीन नंबर ऑप्शन अबब केवढा हा नदीचा प्रवाह हे योग्य आहे. पुढील प्रश्न, विलासला बक्षीस मिळेल या वाक्याचे साध्या भूतकाळातील रूप ओळखा. उत्तर आहे विलासला बक्षीस मिळाले. ज्ञानेश्वरी ही संस्कृत भाषेतील कोणत्या ग्रंथावर आधारित आहे? तर आहे भगवद्गीता. पुढीलपैकी महानुभाव संप्रदायाचा ग्रंथ ओळखा. उत्तर आहे लीळाचरित्र. ए या क्रियापदाचे भूतकाळातील रूप ओळखा. तर आहे आले. पुढील प्रश्न, सरोज दिल्लीत राहते या वाक्याचा प्रयोग सांगा. हे वाक्य कर्तरी प्रयोगाचे आहे. खालीलपैकी कोणता शब्द अकल्पितचा विरुद्धार्थी आहे? तर आहे कल्पित. शब्दांचा योग्य पदक्रम लावून लेखन नियमानुसार अचूक वाक्य सांगा. ह्यामधील चार नंबरचे वाक्य हे अचूक आहे. पुढील प्रश्न, गायिका या शब्दाचे पुल्लिंगी रूप सांगा. उत्तर आहे गायक. पुढीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी आहे? तर आहे विश्वास अविश्वास. श्रीमती या शब्दाचे पुल्लिंगी रूप कोणते? उत्तर आहे श्रीमान.
क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला काय म्हणतात? उत्तर आहे धातू. हसता हसता माधवी खुर्चीवर आपटली या वाक्यातील कर्ता कोण आहे? उत्तर आहे कर्ता ही माधवी आहे. पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्य शोधा. ऑप्शन नंबर एक हे अचूक वाक्य आहे. अद्याप त्याच्या गावातील एकाही घरात वीज पोहोचली नाही. चिरकालचा विरुद्धार्थी शब्द शोधा. चिरकालचा विरुद्धार्थी शब्द हे अल्पकाळ आहे. पुढे दिलेल्या लघुनिबंध संग्रहामधील वि स खांडेकर यांचा संग्रह कोणता ते ओळखा. तर आहे मंझधार. पुढील वाक्यात येणारे कंसातील शब्दाचे योग्य रूप ओळखा. जो हे शिवधनुष्य उचल उचलणे त्याला बाण लावेल त्याला सीता माळ घालेल. ह्या ठिकाणी उत्तर उचलून हे आहे. जो हे शिवधनुष्य उचलेल त्याला बाण लावेल त्याला सीता माळ घालेल. अचूक समानार्थी जोडी शोधा. उत्तर आहे हृदय अंतःकरण. ऋणमुक्त या समासाचा अचूक विग्रह शोधा. तर आहे ऋणातून मुक्त. आई मुलीला भरतकाम शिकवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. क्रियापदाचा प्रकार हे द्विकर्मक क्रियापद आहे. त्याचा हा निबंध वाईट आहे. वाक्यार्थाला बाधा न आणता या वाक्याचे नकारार्थी वाक्य रूपांतर करा. त्याचा हा निबंध चांगला नाही. वारकरी संप्रदायातील कोणत्या संतांचे वास्तव्य पैठण येथे होते? पैठण या ठिकाणी संत एकनाथांचे वास्तव्य होते. मीनाने सरबत संपवले आहे हे कोणत्या काळातील वाक्य आहे? तर आहे पूर्ण वर्तमान काळ. ज्या समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या समान दर्जाची असतात त्यास कोणता समास असे म्हणतात? त्यास द्वंद्व समास असे म्हणतात. सैनिकांनी लढाई जिंकली असेल या वाक्याचा काळ ओळखा. हे वाक्य पूर्ण भविष्यकाळातील आहे.
चक्रपाणी हा समास ओळखा. उत्तर आहे बहुव्रीही समास. मृगचा समानार्थी शब्द सांगा. उत्तर आहे मृग म्हणजे हरिण. वचन विचारानुसार चुकीची जोडी कोणती आहे ते सांगा. तर आहे पिशवी पिशवे. पुढीलपैकी कोणता शब्द अनेकवचनी आहे? तर आहे दौती. बाकीचे सर्व हे एकवचनी आहेत. सगळे सोयरे हा कोणता समास आहे? तर आहे समाहार द्वंद्व समास. हरीने आज नवे पुस्तक आणले या वाक्यातील कर्म ओळखा. तर आहे पुस्तक. अरिष्ट या अरिष्टचा योग्य अर्थ शोधा. अरिष्ट म्हणजे संकट. माणसे हे कोणत्या शब्दाचे अनेकवचन आहे? तर आहे माणूस. पुढीलपैकी कोणता शब्द जीर्णचा समानार्थी शब्द नाही? तर आहे जिरे. खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार अचूक आहे ते लिहा. चार नंबरचे ऑप्शन हे अचूक आहे. आपण हे सर्व टी सी एसला आलेले प्रश्न उत्तरे पाहत आहोत. अशाच प्रकारे तुम्हाला आपल्या जिल्हा न्यायालयाच्या भरतीमध्ये प्रश्न दिसतील. प्राणी संग्रहालयामध्ये लाल डोळ्यांचा धिप्पाड वाघ बघितला या वाक्यातील विशेषणे सांगा. उत्तर आहेत लाल आणि धिप्पाड हे विशेषणे आहेत. केळी शब्दाचे एकवचन लिहा. उत्तर आहे केळे. अपूर्वाई या प्रवास वर्णनाचे लेखक सांगा. उत्तर आहे पु ल देशपांडे. माझ्याच्याने टेकडी चढवते या वाक्याचा प्रयोग ओळखा. शक्य कर्मणी प्रयोग. चंद्रकांत शाळेत जात असतो या वाक्याचा काळ सांगा. तर आहे रीती वर्तमान काळ. लिंग वच लिंग विचारानुसार खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. तर आहे काका मामी.
अशा प्रकारे कमीत कमी वेळात आपण जास्तीत जास्त मराठी व्याकरणावरील प्रश्न आणि उत्तरे पाहिलेले आहेत. तसेच जिल्हा न्यायालयाच्या नवीन अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात आधी ऑथेंटिक माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येतील. अशाच प्रकारचे इतर विषयांवरील व्हिडिओसुद्धा आपण बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.